नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या लाडक्या युट्यूब चॅनलमध्ये. तर व्हिडिओवरती नवीन असाल तर व्हिडिओ लाईक करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला देखील विसरू नका आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
रवीला पोलिसांनी फायनली आता ठोकल्या बेड्या, तर दुसरीकडे मात्र जयंतला सापडली जानू विश्वाच्या घरी. तर नक्की काय घडतं, चला संपूर्ण अपडेट जाणून घेऊया, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर मित्रांनो, तुम्ही पाहिलंच की ज्या प्रकारे मात्र आता श्रीकांत इनामदार माघारी आलेला आहे आणि श्रीकांत इनामदार आता सगळ्यात पहिली गोष्ट करतो ते म्हणजे त्याच्या मुलीला भेटण्याचं काम. फायनली त्याला त्याची मुलगी देखील भेटते आणि भावना देखील भेटते. त्याच्यामुळे मात्र आता त्याला एकच गोष्ट माहीत असते की आता काही जरी झालं ना तरी मला रवीला त्याची खरी लायकी दाखवून द्यायची आहे आणि त्यांनी माझ्यासोबत जे जे काही केलंय ना ह्या सगळ्याची प्रत्येक क्षणाची त्याला आता मी शिक्षा देणार आहे, कारण की काही जरी झालं तरी मी त्या हरामखोर रवीला सोडणार नाही. हा आता पूर्णपणे प्लॅनिंग बनवलेला असतो श्रीकांत इनामदारनी. आणि फायनली मित्रांनो, दुसरीकडे तुम्ही पाहिलं असेल की ह्या रवीचा देखील मास्टर माइंड प्लॅनिंग असा असतो की श्रीकांत इनामदारला लवकरात लवकर पकडायचा आणि त्याचा खेळ संपवून टाकायचा, कारण की ह्याने आत्तापर्यंत श्रीकांत इनामदाराला का डांबून ठेवलेला असतो याचा सगळ्यात मोठा भूतकाळाचा आता उलगडा होणार आहे. कारण की पुढील 10 दिवसामध्ये तुम्हाला असं काय काय पाहायला भेटेल की तुम्ही याचा विचार देखील केला नसेल. कारण की ह्या श्रीकांत इनामदारसोबत आत्तापर्यंत जे जे काही घडलं हे सगळं आता रवीचं सत्य बाहेर उघडकीस येणार आहे. कारण की रवीने खूप सारे प्रयत्न केले, गुंडांना पाठवलं श्रीकांत इनामदारला पकडण्यासाठी, पण आता ते सगळं काय त्याच्याच्याने शक्य झालेलं नसतं. तर उलट आता भावनासमोर रवीचा खरा चेहरा तर आलेलाच असतो. तर दुसरीकडे आता सिद्धूला देखील सगळं सत्य समजलेलं असतं की श्रीकांत इनामदार जिवंत आहे, म्हणजेच त्याच्यावरती लागलेले जे काय आरोप आहेत ना ते सगळे काय खोटे आहेत याचा देखील आता मोठा खुलासा होतो. त्याच्यामुळे बिचाऱ्या सिद्धूला तर फायनली आता न्याय भेटला हे पाहून तर खरंच खूप भारी वाटलं. तर दुसरीकडे आता ही सगळी केस आता जाणार आहे कोर्टामध्ये आणि कोर्टामध्ये गेल्याच्यानंतर फायनली आपल्या बिचाऱ्या सिद्धूला योग्य त्यारीत्या न्याय भेटतो, कारण की त्याने कधीच कोणाचं काही वाईट केलंच नव्हतं. त्याच्यामुळे त्याला आत्तापर्यंत जी काही शिक्षा झाली होती ह्या सगळ्याबाबत आता त्याची माफी देखील मागितली जाते आणि सिद्धूला फायनली न्याय भेटतो. पण श्रीकांत इनामदार खूप मास्टर माइंड प्लेअर असतो, तुम्हाला माहितीच आहे. श्रीकांत इनामदार आता चक्क सिद्धू आणि भावनाकडे आनंदीची मागणी करतो, कारण की तो म्हणतो की माझी मुलगी आहे त्याच्यामुळे तिचा सांभाळ मीच करणार. आणि दुसरीकडे मात्र ह्या रवीला आता त्याला अद्दल घडवायची असते. तर आता रवीला ही गोष्ट समजलेली असतं की आता श्रीकांत इनामदार आता सिद्धू आणि भावनापर्यंत पोहोचला आहे, त्याच्यामुळे त्याला काही ना काही हालचाल केली पाहिजे. त्याच्यामुळे तो खूप सारे असे प्रयत्न करतो की त्यामध्ये सिद्धू आणि भावनाला देखील अडकवण्याचा प्रयत्न करत असतो, परंतु मात्र त्याचे सगळे काही प्लॅनिंग आता फ्लॉप होतात. कारण की सिद्धूला पहिली गोष्ट राग ह्या गोष्टीचा येतो की श्रीकांत इनामदार जिवंत होता, मग तो एवढ्या दिवस आपल्यासमोर आला का नाही, म्हणून सिद्धू स्वतः श्रीकांत इनामदारवरती एवढा भयानक चिडतो आणि भावना सिद्धूची समजूत काढत असते, कारण की तुम्हाला माहितीच आहे की बिचाऱ्या सिद्धूची चूक नसताना त्याला हे सगळं काही भोगावं लागलेलं असतं. दुसरीकडे मात्र सिद्धूच्या घरामध्ये किती मोठा राडा झाला होता तुम्ही पाहिलंच की, त्याच्यामुळे बिचाऱ्या सिद्धूची काय इज्जत राहिली नव्हती. पण आता फायनली सिद्धूला त्याच्या कोणत्याही देखील चूक केलीच नव्हती, त्या सगळ्याचा त्याला न्याय भेटतो. त्याच्यामुळे आता त्याची इमेज परत चांगली होती आणि खरंच सिद्धूच्या सोबत जे काय हे घडलं ना ते खरंच खूप चांगलं झालं, कारण की बिचाऱ्या सिद्धूची काही चूक नव्हती, त्याच्यामुळे त्याला हा न्याय एक ना एक दिवस भेटणारच होता. फायनली आता सिद्धूला न्याय भेटतोच. तर मित्रांनो, आता दुसरीकडे तुम्ही पाहचाल की हा रवीला आता खरा चेहरा त्याचा सगळ्यांसमोर आलेला असतो आणि एवढे दिवस ही सुपर्णा ह्या रवीला पाठीशी घालत होती आणि सिद्धू आणि भावनाला किती टार्गेट केलं हे तुम्ही पाहिलंच चांगल्या प्रकारे.
त्याच्यामुळे आता फायनली ह्या सुपर्णाचे डोळे उघडतात आणि तिला समजतं की तिच्या भावाला मारण्याचा प्रयत्न आणि आईला मारण्याचा प्रयत्न कोणी केला होता, तिच्या स्वतःच्या नवऱ्यानेच केला होता. आणि हे कळाल्याच्या नंतर सुपर्णा म्हणते की माझ्यासोबत खूप मोठा धोका झाला, मला फसवलं गेलं, पण हे सगळं तुझ्यासोबत खूप चांगलंच झालं, कारण की तू एवढ्या दिवस जो काही मास दाखवला होता ना हा सगळा आता चांगल्याच प्रकारे उतरलेला आहे. तर दुसरीकडे मात्र आता गाडे पाटलांच्या घरामध्ये सगळ्यात जास्त खुश कोण असतं तर ती म्हणजे आपली रेणुका. कारण की बिचारी एवढी खुश होती की तिला कळतं की सिद्धूने जो काय आत्तापर्यंत सिद्धूवरती जो काय आरोप होता तो आता पूर्णपणे मिटलेला आहे, त्याच्यामुळे ती खूप आनंदी होती. पण दुसरीकडे मात्र आजी आणि संपतला धक्का बसलेला असतो, कारण की त्या दोघांना देखील कळतं की म्हणजे एवढ्या दिवस जे काय घडलं ते सगळं आता आपलं फ्लॉपच झालं. कारण की मित्रांनो तुम्हाला नाही म्हणलं तरी सगळ्यात मोठ्या याच्यात जर चूक कोणाची म्हणली तर ही आहे संपतची. कारण की एवढा मोठा हा आमदार तरी पण हा मूर्खासारखा कसं काय वागला, कारण की ह्या रवीने काहीतरी सांगितलं आणि त्याच्यावरती विश्वास ठेवून ह्यांनी चक्क त्याची सगळी काही कामं देखील केली आणि आपल्या बिचाऱ्या सिद्धूला अडकवण्याचा प्रयत्न देखील केला. काय हा संपत आमदार बनणार. तर दुसरीकडे तुम्ही पाहिलंच की रेणुका आता एवढी खुश झालेली असते आणि म्हणत असते की आता लवकरात लवकर माझ्या सिद्धू आणि भावनाला ह्या घरामध्ये बोलवा, कारण की तुम्हाला माहीतच आहे ना आता सगळ्या बातम्यामध्ये देखील आलं आणि टीव्हीमध्ये देखील आलं, आता सिद्धूला लवकरात लवकर इथे बोलवा. तर त्यावेळेस मात्र आता संपत आणि आजी म्हणते की हो हो रेणुका जरा शांत बस, आपण काही ना काही याच्यावरती निर्णय घेऊया, कारण की ह्या सगळ्याच्या पाठीमागं तो रवी होता हे ऐकल्याच्या नंतरच संपतला धक्का बसलेला असतो, कारण की संपतचे कितीतरी पैसे ह्या रवीने उकळलेले असतात, पण तरी देखील ह्या संपतला काय अक्कल आलेली नसते, कारण की आता रवीचा खरा चेहरा हळूहळू बाहेर येत असतो. आणि दुसरीकडे मित्रांनो तुम्ही पाहिलंच की ज्या प्रकारे लक्ष्मी, श्रीनिवास आणि ह्यांच्या घरामध्ये जो काही ट्रॅप टाकलेला आहे, तुम्ही पाहिलंच की पीठ गिरणीचा व्यवसायाचा ह्यांना असा बूस्ट भेटलेला असतो की यांना वाटत असतं की आता हे लगेचच करोडपती बनतील, पण अजिबात देखील असं होणार नाही. हे एवढ्या मोठ्या घाण जाळ्यामध्ये अडकलेले असतात ना, काय सांगू तुम्हाला, म्हणजेच ह्यांनी स्वप्नात देखील विचार केला नसेल की ह्यांच्यावरती एवढं भयानक संकट येईल म्हणून. आणि फायनली आता तुम्ही पुढे पाहचाल की लक्ष्मी आणि सोबतच आपली काही न केलं तरी वीणा देखील ह्या संकटात अडकते आणि ह्या ट्रॅपमध्ये, कारण की यांनी कोणत्याच गोष्टीची नीट शहानिशा न केल्यामुळे त्यांच्यावरती हे संकट आलेलं असतं. आणि असं तसं संकट येत नाही तर पुढे तुम्ही पाहचाल की दळवी कुटुंब परत संकटात अडकणार. पण आता ह्यावेळेस मात्र बिचारा सिद्धू तिथे नको जायला, नाहीतर तुम्ही पाहिलंच की दळवी कुटुंबाला मदत करता करता आपल्या सिद्धूच्या आयुष्याची काय वाटोळं होऊन बसलेलं आहे. कारण की सिद्धूच्या दुसरीकडे बायकोसाठी तर एकीकडे मात्र आता त्याला ती मुलगी आनंदी पाहिजे असते, याच्यासाठी तो केस लढत असतो. आता परत हे नवीन संकट म्हणल्यावर सिद्धूला काय बोलावं काय कळणारच नाही. तर आता कोर्टामध्ये अशा काय काय गोष्टी होतात मित्रांनो की ज्यावेळेस मात्र श्रीकांत इनामदार देखील कोर्टामध्ये जातो आणि कोर्टामध्ये आता सिद्धू, भावना हे सगळेजण असतात आणि श्रीकांत इनामदार जिवंत आहे हे समजल्याच्या नंतर जज देखील असा निर्णय घेतो की सिद्धूला निर्दोष केला जाईल. पण आता सिद्धू त्या ठिकाणी एक अशी मागणी करतो की म्हणतो की आता आनंदीचा सांभाळ आम्ही एवढ्या दिवस केला आहे, त्याच्यामुळे आनंदी आमच्याकडेच राहील. आणि श्रीकांत इनामदार म्हणत असतो की आनंदी माझ्याकडे राहील, पण आता ह्या केसमध्ये जे काही घडलं इथून पाठीमागे त्याच्यामुळे रवीचा चेहरा तर बाहेर आला पाहिजे ना, त्यासाठी आता मात्र श्रीकांत इनामदार कोर्टामध्ये सगळं काही सत्य सांगतो, त्याच्यामुळे आता रवीला अटक होणार असते. पण हा रवी लय हुशार असतो, कारण की रवी त्यावेळेस देखील म्हणतो की कुठे पुरावे, काय झालं आणि मी कुठं काय केलं, कारण की श्रीकांत इनामदारचा आत्तापर्यंत जो काय डांबून ठेवण्यात आलं होतं त्यांना हे सगळं सत्य आता रवीचं बाहेर निघतं आणि त्यावेळेस मात्र ह्या रवीचं थोबाड पाहण्यासारखं होतं, कारण की रवीला कळतं की आता आपण पूर्णपणे फसलेलो आहे, त्याच्यामुळे आपण आता वाचू शकत नाही आहे. दुसरीकडे ही सुपर्णा देखील तोंडावरती पडलेली असते. तर मित्रांनो, पुढे तुम्हाला काही दिवस आता सेम टू सेम असंच पाहायला भेटेल की कोर्टात जाणार, भांडण होणार, खूप साऱ्या काही गोष्टी. पण त्याच्यामध्ये एक गोष्ट अशी घडते की आता रेणुका मात्र आजीवरती चांगलीच भडस काढते, कारण की रेणुकाला माहीत असते की तिच्या मुलाची चूक नसताना आत्तापर्यंत त्यांनी जे जे काही भोगलंय ना ते ह्या सगळ्यामुळे मात्र आता ह्या आजीला सोडायचं नाही. कारण की तुम्ही पाहिलंच की बिचारा सिद्धू ज्यावेळेस जेलमध्ये होता, चक्क ह्या आजीने गुंडांना पाठवून सिद्धूला मारहाण केली होती. यार, कोणत्या थराची ही आजी आहे. त्याच्यामुळे आता फायनली रेणुका देखील ठरवते की माझं ह्या घरात कोणीच ऐकत नाही ना, तर मी देखील कोणाचं का ऐकू. त्याच्यामुळे रेणुका संपत आणि आजीची चांगलीच फजिती करते आणि शेवटी मात्र संपत आणि आजीला काही जरी नाही केलं तरी शेवटी सिद्धू आणि भावनाला त्या घरात घेऊन यावंच लागणार असतं. तर मित्रांनो, तुम्हाला पुढे पाहायला भेटेल की आता सिद्धूला आणि भावनाला घेण्यासाठी आजी आणि संपत चक्क सिद्धूच्या घरात येतात. म्हणजेच ते पत्र्याचं घर ज्या ठिकाणी आजी आली होती, तिने एवढ्या वेळेस नावं ठेवली होती सिद्धू आणि भावनाला. हा संपत आता त्या ठिकाणी येतो आणि सिद्धू आणि भावनाची माफी मागतो आणि त्यांना म्हणतो की तुम्ही परत आमच्या घरात चला. तर आता हे सगळं झाल्याच्या नंतर तुम्हाला माहितच आहे मित्रांनो की सिद्धू आणि भावना तर असे सहजासहजी तयारच होणार नाहीत, कारण की ते तिकडे जाण्यासाठी, कारण की त्यांना वाटतं की आपल्यासोबत आधी जे जे काही घडलं याच्यामुळे आपण तिकडे जायलाच नको. तर हा निर्णय त्यांचा चुकलाय का बरोबर तुम्हीच सांगा. तर दुसरीकडे मात्र जयंतने एवढ्या दिवस आपल्या जानूचा शोध घेतलेला असतो, त्याला जानू कुठे भेटलेली देखील नसते. पण फायनली आता एक गोष्ट अशी घडते की त्यामध्ये आता जयंतला त्याची स्वतःची बायको म्हणजे जानू भेटते, पण जानूला जयंतसोबत राहायचं नसतं. त्याच्यामुळे मात्र आता जयंतला काहीच ऑप्शन नसतो की त्यांनी काय करावं जेणेकरून जानू त्याच्याकडे येईल. पण आता फायनली तो ठरवतो की आता विश्वानेच लपवलंय ना माझ्या जानूला, तर मी तिला शोधून काढेल, मी कसा पण शोधेल पण तिला शोधून काढेल. पण मित्रांनो, तुम्हीच सांगा ना यार, बिचारा विश्वाच्या जीवाला का घोर हा, कारण की जानूला जर लपूनच बसायचं होतं तर ती इकडे आलीच कशासाठी होती. तिने विश्वाच्या घरी राहते हे तिला समजल्याच्या नंतर तिने ते घर सोडून सगळ्यांना विश्वासात घेऊन गेली असती तर त्याच्यानंतर बिचाऱ्या विश्वाच्या घरच्यांना तर त्रास झाला नसताना, कारण की पुढे जे काय घडणार आहे ना ते खूप भयानक आहे. कारण की हा जयंत चक्क आता विश्वावरती कित्येक वेळा हल्ला करताना तुम्हाला पुढे पाहायला भेटेल आणि सोबतच विश्वाच्या आईवरती देखील, कारण की सत्य उघडकीस येतं आणि त्यावेळेस मात्र विश्वाच्या आईला देखील जयंतवरती डाऊट यायला सुरुवात करतो. त्याच्यामुळे जयंत आता चक्क विश्वाच्या आईवरती देखील खूप मोठा हल्ला करणार आहे आणि त्यामध्ये तिला खूप साऱ्या दुखापती देखील होतात. हे सगळं तुम्हाला पुढे पाहायलाच भेटेल ट्विस्टमध्ये. पण मित्रांनो, हे जानूने जे काही केलं ना ते सगळ्यात मोठी चूक, कारण की बिचाऱ्या विश्वाच्या घरात आता पूर्णपणे भीतीचं वातावरण निर्माण झालेलं असतं आणि जयंत आता पूर्णपणे वेडा झालेला असतो. त्याच्यामुळे जयंतला कळत नसतं की आता जानूसाठी तो काय काय करेल. ह्या जानूला जर एवढंच जयंतपासून लांब राहायचं ना तर ती सरळ सरळ त्याला डिवोर्स देखील देऊ शकते ना आणि त्याच्यापासून कायमचं लांब देखील राहू शकते. तर हे सगळं ही कधी करणार नाही, ही दुसऱ्याच्या आड लपून मात्र त्यांना संकटात टाकण्यासाठी ही जानू एकदम परफेक्ट नंबरला जाते. कारण की तुम्ही पाहिलंच की बिचारा सई आणि विश्वाचं लग्न होणारच होतं, त्यांचा साखरपुडा देखील झाला आणि ते एकमेकांवरती प्रेम करायला त्यांनी सुरुवात केलीच होती, तर ही जानू त्यांच्या घरात येऊन टपकली, हे सत्य विश्वासमोर आलं. आणि त्याच्यानंतर आता विश्वाच्या मनामध्ये परत आता जानूसाठी फिलिंग जागायला लागल्या, तो सगळी काही प्रायोरिटी आता जानूला द्यायला लागला आणि तिच्याच सगळ्या काही संकटात तिला येईल ते सगळे काही संकट तिच्यासाठीच हा सगळी काही कामं करायला लागला आणि बिचाऱ्या सईकडे त्यांनी लक्ष द्यायचाच सोडून दिलं. तर मित्रांनो, कुठे का होईना पण तुम्ही सांगा, इथे जानूची चूक आहे का नाही आहे? तर भेटूया पुढच्या अपडेटमध्ये. तोपर्यंत तुम्हाला कशी वाटली पुढच्या येणाऱ्या अपडेट हे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका आणि दररोज व्हिडिओ आपला 2 वाजता पाहायला विसरू नका. धन्यवाद.